नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेले माझे शिक्षक, विद्यार्थी, आज साहेबांची आणि पंडित साहेबांची जयंती आहे. जयंती म्हणजे आजचा दिवस आमच्यासाठी हा सण, एक उत्सव आणि उत्साहाचा दिवस होता. प्रत्येक त्यांच्या जन्मदिवसाला आम्ही तो उत्साह म्हणून आणि उत्सव म्हणूनच साजरा करायचो. आजही साहेब आमच्यात जरी नसले तरी आमच्यासोबत ते आहेत आणि असतीलही. त्यांचं ध्येय जे काही आहे ते आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करू. साहेबां साहेबांशी असलेलं आमचं नातं एक वडिलांसारखंच होतं. त्यांनी कधीही आम्हाला म्हणजे शिक्षक किंवा अशा पद्धतीने कधीच वागणूक दिली नाही. आज इथे इंद्रपाल सर, सुभाष सर आणि शशिकांत भाऊ सगळे आमच्या पाठीशी त्यांच्यासारखेच उभे आहेत. मला बरंच काही त्यांच्याविषयी बोलायचं आहे, पण शब्द नाही सुचत. एवढे बोलून दोन शब्द.
नक्कीच. अनुभव काय असतो ह्या दोन्ही व्यक्तिमत्वांसोबत ज्या व्यक्तीने.